नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या M P S C G S Study या यूट्यूब चॅनलवर. मागच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा राजकीय भूगोल पार्ट एक बघितला. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा राजकीय भूगोल तसेच महाराष्ट्राचा अक्ष अक्षवृत्तीय विस्तार, रेखावृत्तीय विस्तार या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार, महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार बघू. अक्षवृत्तीय विस्तार या ठिकाणी महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार बघू. पंधरा अंश पंधरा अंश चौवेचाळीस छत्तीस उत्तर ते बावीस अंश सहा उत्तर. यानंतर रेखावृत्तीय विस्तार बहात्तर अंश छत्तीस पंचेचाळीस शेहेचाळीस आहे. पंधरा अंश चौवेचाळीस शेहेचाळीस उत्तर ते बावीस अंश सहा. रेखावृत्तीय विस्तार रेखावृत्तीय विस्तार रेखावृत्तीय विस्तार हा बहात्तर अंश छत्तीस बहात्तर अंश छत्तीस पंचेचाळीस पूर्व पूर्व ते ऐंशी अंश चोपन्न सतरा पूर्व असा पाहायला भेटतो आपल्याला. अक्षवृत्तीय विस्तार पंधरा अंश चौवेचाळीस शेहेचाळीस उत्तर ते बावीस अंश सहा उत्तर. रेखावृत्तीय विस्तार बहात्तर अंश छत्तीस पंचेचाळीस पूर्व ते ऐंशी अंश चोपन्न सतरा. अक्षवृत्तीय विस्तार अक्षवृत्तीय विस्तारामध्ये दोन अक्षामध्ये सात अंशाचा फरक असतो, सात अंशाचा फरक हे बघा. यानंतर रेखावृत्तीय विस्तारामध्ये आठ अंशाचा फरक असतो, आठ अंशाचा फरक. अक्षवृत्तीय विस्तारावरून तापमान कळते, यावरून तापमान कळते. एकूण हे असतात एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्त आहे. आणि रेखावृत्तीय विस्तारावरून वेळ कळते. एकूण रेखावृत्त हे तीनशे साठ आहेत. यावर एखादा स्पेशल व्हिडिओ बनवू आपण, त्यामध्ये पूर्ण माहिती घेऊ अक्षवृत्त आणि रेखावृत्ताबाबत. आता एवढं लक्षात ठेवा.
अक्षवृत्तीय विस्तार पंधरा अंश चौवेचाळीस सेहेचाळीस उत्तर ते बावीस अंश सहा. दोन अक्षवृत्तामध्ये फरक असतो सात डिग्री सेल्सिअस, सॉरी सात डिग्रीचा फरक. अक्षवृत्तावरून तापमान कळते. एकूण अक्षवृत्त एकशे एक्क्याऐंशी. रेखावृत्त रेखावृत्त रेखावृत्तीय विस्तार महाराष्ट्राचा बहात बहात्तर अंश छत्तीस पंचेचाळीस पूर्व ते ऐंशी अंश चौपन्न सतरा पूर्व, या ठिकाणी आठचा फरक असतो. रेखावृत्तावरून वेळ कळते आणि एकूण रेखावृत्त हे तीनशे साठ आहे. याची आपण सर्व सविस्तर माहिती एखाद्या व्हिडिओमध्ये बघू. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळाच्या बाबतीत बघू आपण आधी. क्षेत्रफळ, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ हे तीन लाख सात हजार तीन लाख सात हजार सातशे सतरा चौरस किलोमीटर इतके आहे. तीन लाख सात हजार सातशे सतरा सातशे सतरा नाही सॉरी सातशे तेरा चौरस किलोमीटर आहे. तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आहे. तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आहे. महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या बाबतीत तिसरा क्रमांक लागतो. तिसरा क्रमांक क्षेत्रफळाच्या बाबतीत तिसरा क्रमांक लागतो महाराष्ट्राचा देशात. आणि पहिला क्रमांक क्षेत्रफळाच्या बाबतीत लागतो राजस्थानचा. पहिला क्रमांक राजस्थानचे क्षेत्रफळ, त्यानंतर लागतो मध्य प्रदेशचा क्रमांक आणि त्यानंतर लागतो महाराष्ट्राचा क्रमांक. राजस्थानचे क्षेत्रफळ आहे तीन लाख बेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस चौकिमी. महाराष्ट्राचे क्षे मध्य प्रदेशचे क्षेत्रफळ आहे तीन लाख आठ हजार तीनशे तेरा चौकिमी आणि महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आहे महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौकिमी. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौकिमी. महाराष्ट्राने एकूण भारताच्या महाराष्ट्राने एकूण भारताच्या म्हणजे एकूण भारताच्या नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग व्यापला आहे.
महाराष्ट्राने भारताच्या एकूण भारताच्या भागापैकी नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग व्यापलेला आहे. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या बाबतीत कोणते जिल्हे सर्वाधिक क्षेत्रफळाचे आहेत आणि कोणते जिल्हे कमी क्षेत्रफळ असणारे आहेत ते बघू. सर्वाधिक क्षेत्रफळ क्षेत्रफळ असणारे जिल्हे, सर्वाधिक क्षेत्रफळ असणारे जिल्हे यामध्ये एक नंबर अहिल्यानगर, पुणे, नाशिक, सोलापूर आणि गडचिरोली. अहिल्यानगर, पुणे, नाशिक, सोलापूर आणि गडचिरोली सर्वाधिक क्षेत्रफळ असणारे पहिले पाच जिल्हे महाराष्ट्रातील. अहिल्यानगर, पुणे, नाशिक, सोलापूर आणि गडचिरोली. या बाबतीत हे लक्षात जर ठेवायचे असतील तर एक ट्रिक आहे या ठिकाणी. अहिल्यानगरचं आधीचं नाव होतं अहमदनगर, त्यावरून लक्षात ठेवा. अहमद, पुणे, पूर्ण, नारळ, सोल, गड्या. या ट्रिकवरून लक्षात ठेवू शकता. अहमद म्हणजे अहम अहमद म्हणजे अहमदनगर, आताचं अहिल्यानगर, पुणे पूर्ण, नाशिक नारळ, सोलापूर सोल, गडचिरोली गड्या. अहमद पूर्ण म्हणजे पुणे, नारळ म्हणजे नाशिक, सो म्हणजे सो सोल म्हणजे सोलापूर, गड्या म्हणजे गडचिरोली. अहमद पूर्ण नारळ सोलगड्या. अहिल्यानगर, पुणे, नाशिक, सोलापूर आणि गडचिरोली सर्वाधिक क्षेत्रफळ असणारे जिल्हे. यानंतर सर्वात कमी क्षेत्रफळ असणारे जिल्हे, सर्वात कमी क्षेत्रफळ असणारे जिल्हे.
असणारे पाच जिल्हे, पहिले पाच जिल्हे जिल्हे सर्वात कमी क्षेत्रफळ असणारे जिल्हे. यामध्ये पहिला क्रमांक मुंबई शहर, यानंतर मुंबई उपनगर, मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि तिसरा क्रमांक लागतो भंडारा जिल्हा, त्यानंतरचा ठाणे जिल्हा आणि हिंगोली जिल्हा. सर्वात कमी क्षेत्रफळ असणारे जिल्हे मुंबई शहर, त्यानंतर मुंबई उपनगर, भंडारा जिल्हा, ठाणे जिल्हा आणि हिंगोली जिल्हा याचे क्षेत्रफळ कमी आहे. मुंबई शहर तर केवळ एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर आहे. सर्वात कमी क्षेत्रफळ असणारे महाराष्ट्रातील पहिले पाच जिल्हे, त्यापैकी मुंबई शहर, मुंबई उपनगर, भंडारा, ठाणे आणि हिंगोली. सर्वात कमी क्षेत्रफळ मुंबई शहरचे, त्याच्यानंतर मुंबई उपनगरचे, त्याच्यानंतर भंडारा जिल्हा, त्याच्यानंतर ठाणे जिल्हा आणि त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा. मुंबई शहर, मुंबई उपनगर, भंडारा, ठाणे, हिंगोली. ट्रिक लागू शकते का बघू एखादी या ठिकाणी. मु मु मून मुंबई शहर आणि मु मुंबई उपनगर, मुंब ठा मुंबठाही मुंबठाही मु मुंबई शहर, मुंबई उपनगर, भंडारा, ठा ठाणे आणि हिंगोली. ही मुंबठाही मुंबई शहर, मुंबई उपनगर, भंडारा, ठाणे आणि हिंगोली. सर्वात कमी क्षेत्रफळ असणारे जिल्हे मुंब भ ठा ही मु मुंबई, भ भंडारा, ठा ठाणे आणि ही गडचिरोली. मुंबठाही मुंबई शहर, मुंबई उपनगर, भंडारा, ठाणे, हिंगोली. हे ट्रिक लागू शकते.
यानंतर महाराष्ट्राचा विस्तार बघू आपण. विस्तार, महाराष्ट्राचा विस्तार जर बघायला गेलो तर महाराष्ट्राचा उत्तर दक्षिण विस्तार आणि पूर्व पश्चिम विस्तार. महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार हा आठशे किमी आहे, आठशे किमी आहे आणि उत्तर दक्षिण विस्तार हा सातशे किंवा कुठे कुठे विश्वखंडानुसार सातशे वीस पण उत्तर बघायला आपल्याला मिळते, सातशे किंवा सातशे वीस किमी असं आपल्याला म्हणता येईल. एवढा महाराष्ट्राचा विस्तार आहे. महाराष्ट्राचा उत्तर दक्षिण विस्तार सातशे किंवा सातशे वीस किमी, पूर्व पश्चिम आठशे किमी. महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार हा उत्तर दक्षिण विस्तारापेक्षा जास्त आहे. महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार हा उत्तर दक्षिण विस्तारापेक्षा जास्त आहे. आणि भारताच्या बाबतीत जर बघायला गेलं तर भारताचा उत्तर दक्षिण विस्तार हा जास्त आहे आणि पूर्व पश्चिम कमी आहे. पण महाराष्ट्राच्या बाबतीत महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम उत्तर जास्त आहे, विस्तार जास्त आहे आणि उत्तर दक्षिण विस्तार कमी आहे. ते आपण महाराष्ट्राचा या, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा विस्तार बघू आणि भारताचा विस्तार आपण पुढील लेक्चरमध्ये स्पेशल बघू. महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार, पूर्व पश्चिम विस्तार आठशे किमी, त्यानंतर उत्तर दक्षिण विस्तार सातशे सातशे वीस किमी, सातशे किंवा सातशे वीस किमी आपल्याला पाहायला मिळतो. क्षेत्रफळाने महाराष्ट्राचा क्रमांक तिसरा लागतो. आता महाराष्ट्राचा विस्तार बघत आहोत. महाराष्ट्राचा विस्तार पूर्व पश्चिम आठशे किलोमीटर, उत्तर दक्षिण सातशे वीस किंवा सातशे किलोमीटर. यानंतर आपण बघू की महाराष्ट्राला लागलेला समुद्रकिनारा. त्याआधी आपण प्रादेशिक विभाग विभाग बघू. प्रादेशिक विभाग बघायचं राहिलं तर आपलं महाराष्ट्रात एकूण पाच प्रादेशिक विभाग आहेत. प्रादेशिक विभाग एकूण किती आहेत? पाच. प्रशासकीय विभाग सहा आणि प्रादेशिक विभाग पाच. प्रादेशिक विभाग विभाग प्रादेशिक विभाग हे एकूण पाच आहेत आणि प्रशासकीय विभाग सहा आहेत, ते बघितले मागं आपण. तर प्रादेशिक विभागामध्ये विदर्भ किंवा वऱ्हाड प्रांत, विदर्भ किंवा वऱ्हाड वऱ्हाड प्रांत यामध्ये असणारे तालुके आणि यामध्ये असणारे जिल्हे. विदर्भ किंवा वऱ्हाड प्रांत यामध्ये एकूण एकशे वीस तालुके आहेत. एकशे वीस तालुके कसे? तर महारा नागपूर प्रशासकीय विभागामधील चौसष्ट तालुके, त्याचप्रमाणे अमरावती प्रशासकीय विभागामधील छप्पन्न तालुके, याची ॲडिशन करून एकशे वीस तालुके. त्याच्यानंतर जिल्हे, विदर्भामध्ये जिल्ह्यांचा विचार केला तर ते आहेत अकरा जिल्हे. कसे? तर त्यापैकी हे नागपूरमधील तालुके होते आणि हे अमरावतीमधील तालुके होते. जिल्हे अकरा, त्यापैकी नागपूरमधील सहा जिल्हे, सहा जिल्हे आणि अमरावतीमधील पाच जिल्हे, सहा आणि पाच अकरा, असे अकरा जिल्हे आहेत. विदर्भ किंवा वऱ्हाड प्रांत हा नागपूर प्रशासकीय विभाग आणि अमरावती प्रशासकीय विभाग मिळून विदर्भ तयार होतो. तर नागपूर प्रशासकीय विभागातले एकूण चौसष्ट तालुके, त्यानंतर अमरावती प्रशासकीय विभागामधले एकूण छप्पन्न तालुके, असे एकशे वीस तालुके. आणि जिल्ह्यांचा विचार केला तर नागपूर प्रशासकीय विभागातले सहा जिल्हे आणि अमरावती प्रशासकीय विभागातले पाच जिल्हे असे मिळून विदर्भात एकूण अकरा जिल्हे आहेत. यानंतरचा दुसरा प्रादेशिक विभाग म्हणजे देश प्रादेशिक विभाग. देश देश प्रादेशिक विभाग यामध्ये एकूण सत्याऐंशी तालुके येतात. तालुके सत्याऐंशी येतात आणि जिल्ह्यांचा विचार केला तर जिल्हे हे सात जिल्हे येतात. तालुके सत्याऐंशी. जिल्ह्यांचा विचार बघू आधी आपण. जिल्ह्यांचा विचार केला तर पुणे प्रशासकीय विभाग, पुणे प्रशासकीय विभाग पूर्ण आणि प्लस नाशिक प्रशासकीय विभागातील नाशिक आणि अहिल्यानगर, नाशिक आणि अहिल्यानगर. पुणे प्रशासकीय विभाग पूर्ण आणि नाशिक प्लस अहिल्यानगर, नाशिक प्रशासकीय विभागामधील दोन हे देश या प्रादेशिक विभागामध्ये येतात. तर पुणे प्रशासकीय विभागामध्ये एकूण तालुके आहेत. आपण तालुके बघू आता. जिल्हे तर सात झाले या पुणे प्रशासकीय विभागामधले पाच जिल्हे आणि हे दोन जिल्हे असे मिळून सात जिल्हे झाले. नाशिक आणि अहिल्यानगर हे दोन जिल्हे आणि पुणे प्रशासकीय विभागामधले पाच जिल्हे हे दोन मिळून झाले सात जिल्हे. आता तालुके कसे सत्याऐंशी येतात ते बघू आपण. पुणे प्रशासकीय विभागामध्ये आहेत एकूण अठ्ठावन्न तालुके. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत एकूण नाशिकमध्ये आहेत एकूण नाशिकमध्ये एकूण आहेत पंधरा तालुके आणि त्याच्यानंतर अहिल्यानगरमध्ये आहेत एकूण चौदा तालुके. अहिल्यानगरमध्ये चौदा तालुके. याची ॲडिशन सहा सात आठ एकूण सत्याऐंशी तालुके. पुणे प्रशासकीय विभागामधले अठ्ठावन्न तालुके, नाशिक जिल्ह्यातले पंधरा तालुके आणि अहिल्यानगर जिल्ह्यामधले चौदा तालुके असे मिळून एकूण सत्याऐंशी तालुके. हे देश प्रशासकीय प्रादेशिक विभागामध्ये सत्याऐंशी तालुके आणि सात जिल्हे. सात जिल्हे कोणते? पूर्ण पुणे प्रशासकीय विभाग पूर्ण आणि त्यामध्ये दोन दोन जिल्हे हे नाशिक प्रशासकीय विभागामधले नाशिक आणि अहिल्यानगर या मिळून देश प्रादेशिक विभाग तयार होतो. यानंतर मराठवाडा प्रादेशिक विभाग तिसरा आहे मराठवाडा. मराठवाडा मराठवाडा प्रादेशिक विभागामध्ये सरळ सेवन्टी सिक्स शहात्तर तालुके आणि आठ जिल्हे. यामध्ये पूर्ण छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभाग येतो. मराठवाडा तालुके पूर्ण तालुक्यात शहात्तर, जिल्हे आहेत आठ. या आठ जिल्ह्यामध्ये कोणते कोणते जिल्हे येतात? तर पुणे पूर्ण छत्र सॉरी पूर्ण छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागातील जिल्हे हे मराठवाडा प्रादेशिक विभागामध्ये येतात. तालुके एकूण शहात्तर. छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागामध्ये शहात्तर तालुके आहेत, ते शहात्तर तालुके आणि जिल्हे आठ आहेत, तर ते सर्व जिल्हे हे मराठवाडा प्रादेशिक विभागामध्ये येतात. यानंतरचा प्रादेशिक विभाग म्हणजे मराठवाडा, शहात्तर तालुके, आठ जिल्हे. छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागामध्ये येणारे सर्व जिल्हे मराठवाडा प्रादेशिक विभागामध्ये येतात. यानंतर कोकण प्रादेशिक विभाग, यामध्ये येतात सत्तेचाळीस तालुके आणि सात जिल्हे. यामध्ये सुद्धा कोकण प्रशासकीय विभागामध्ये येणारे सर्व जिल्हे. कोकण प्रशासकीय विभागामध्ये येणारे सर्व जिल्हे. कोकण प्रादेशिक विभाग तालुके सत्तेचाळीस, कोकण प्रशासकीय विभागामध्ये सुद्धा सत्तेचाळीस तालुके आहेत, ते तिथे येतात. आणि जिल्ह्यांचा विचार केला तर सात जिल्हे, कोकण प्रशासकीय विभागामध्ये सात जिल्हे आहेत, तेच कोकण प्रादेशिक विभागामध्ये येतात. ठीक आहे. यानंतरचा पाचवा प्रादेशिक विभाग म्हणजे खानदेश. खानदेश या प्रा-, प्रादेशिक विभागामध्ये येतात पंचवीस तालुके. खानदेश प्रादेशिक विभागामध्ये पंचवीस तालुके आणि तीन जिल्हे येतात. तीन जिल्हे, तीन जिल्हे कोणते कोणते तर बघा, जळगाव, त्यानंतर धुळे आणि नंदुरबार. जळगाव, धुळे, नंदुरबार. जळगाव, धुळे, नंदुरबार. आता पंचवीस तालुके कसे येतात खानदेश प्रादेशिक विभागात, तर जळगावमध्ये किती तालुके आहेत? जळगावमध्ये, जळगावमध्ये आहेत पंधरा तालुके. ठीक आहे. जळगाव, जळगावचे पंधरा तालुके. त्याच्यानंतर धुळ्यामध्ये आहेत चार तालुके आणि नंदुरबारमध्ये येतात सहा तालुके, असे मिळून पंचवीस तालुके. खानदेश, खानदेश प्रादेशिक विभाग, खानदेश प्रादेशिक विभागामध्ये येतात जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्हा. जळगाव, धुळे, नंदुरबार या मिळून खानदेश प्रादेशिक विभाग तयार होतो. खानदेश प्रादेशिक विभागामध्ये तालुके आहेत एकूण पंचवीस आणि जिल्हे आहेत एकूण तीन. जिल्हे खानदेश प्रादेशिक विभागामध्ये येणारे जिल्हे जळगाव, धुळे आणि नंदुरबार. खानदेश प्रादेशिक विभागामध्ये पंचवीस तालुके आणि तीन जिल्हे. आता महाराष्ट्राचा सागरी किनारा बघू आपण. महाराष्ट्राचा सागरी किनारा, महाराष्ट्र सागरी किनारा. महाराष्ट्राला एकूण सातशे वीस किमीचा सागरी किनारा लागलेला आहे. एकूण सातशे वीस किमी सागरी किनारा लागलेला आहे. सागरी किनारा लागला आहे.
महाराष्ट्राला एकूण सातशे वीस किमीचा सागरी किनारा लागलेला आहे. यापैकी सर्वाधिक रत्नागिरी जिल्ह्याला लागलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्याला यामधील सातशे वीस किमीचा पूर्ण किनारा हा महाराष्ट्राला लागलेला आहे. त्यापैकी दोनशे सदोतीस दोनशे सदोतीस किलोमीटर इतका समुद्र किनारा हा रत्नागिरीला लागलेला आहे. सर्वाधिक समुद्र किनारा दोनशे सदोतीस किलोमीटर सर्वाधिक समुद्र किनारा लाभलेला जिल्हा म्हणजे रत्नागिरी. रत्नागिरीला दोनशे सदोतीस किलोमीटर समुद्र किनारा लाभलेला आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर समुद्र किनारा लागलेला आहे आणि त्याचप्रमाणे रत्नागिरीला दोनशे सदोतीस किलोमीटर सागरी किनारा लागलेला आहे. त्यानंतर येतो रायगडचा क्रमांक. रायगडला एकशे बावीस किलोमीटर समुद्र किनारा लागलेला आहे रायगड. यानंतर सिंधुदुर्गाचा क्रमांक येतो. सिंधुदुर्गला एकशे वीस किमी लागलेला आहे. सिंधुदुर्गला एकशे वीस किलोमीटर सागरी किनारा लागलेला आहे. त्याचप्रमाणे बृहन्मुंबई बृहन्मुंबई येथे एकशे चौदा किलोमीटरचा सागरी किनारा लागलेला आहे. बृहन्मुंबई म्हणजे मुंबई शहर आणि मुंबई उपनगर दोन्हींचा भाग मिळून एकशे चौदा किलोमीटर समुद्र किनारा लागलेला आहे. यानंतर पालघरचा क्रमांक लागतो. पालघर या ठिकाणी आपल्याला एकशे दोन किलोमीटरचा समुद्र किनारा लागलेला आहे आणि सर्वात कमी हा ठाणे जिल्ह्याला समुद्र किनारा लागलेला दिसतो. या ठिकाणी ठाणे जिल्ह्याला फक्त पंचवीस किलोमीटर साग सागरी किनारा लागलेला आहे. रत्नागिरी महाराष्ट्राचा सागरी किनारा. महाराष्ट्राला एकूण सातशे वीस किमीचा सागरी किनारा लागलेला आहे. त्यापैकी रत्नागिरी जिल्ह्याला दोनशे सदोतीस किलोमीटर सर्वाधिक सागरी किनारा लागलेला जिल्हा रत्नागिरी जिल्हा. यानंतर रायगड जिल्ह्याला एकशे बावीस किलोमीटर एवढा सागरी किनारा लागलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला एकशे वीस किलोमीटर सागरी किनारा लागलेला आहे. यानंतर येतो नंबर बृहन्मुंबईचा. बृहन्मुंबई म्हणजे मुंबई शहर, मुंबई शहर प्लस मुंबई उपनगर.
हे दोन मिळून बृहन्मुंबईला एकशे चौदा किलोमीटर एवढा सागरी किनारा लागलेला आहे. त्यानंतर क्रमांक येतो पालघरचा, पालघरला एकशे दोन किलोमीटर सागरी किनारा लागलेला आहे. आणि ठाण्याचा क्रमांक आहे तो ठाण्याला पंचवीस किलोमीटर सागरी किनारा लागला. महाराष्ट्राला लागलेला सागरी किनारा एकूण सातशे वीस किलोमीटर, त्यापैकी सर्वाधिक सागरी किनारा लागलेला जिल्हा महाराष्ट्रातील कोणता आहे? रत्नागिरी. आणि सर्वात कमी सागरी किनारा लागलेला महाराष्ट्रातील जिल्हा म्हणजे ठाणे जिल्हा. ठीक आहे, या ठिकाणी थांबू आपण. यासमोरील व्हिडिओ नंतर उद्या काढू आपण. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.